नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीने शेती व जनजीवन उद्ध्वस्त झाले असताना जिल्हाधिकारी डान्स करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याउलट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनेक घोष यांनी वडिलांच्या निधनाचे दुःख बाजूला ठेवून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावून आले. त्यांच्या या माणुसकी आणि कर्तव्यनिष्ठेचे सर्वत्र कौतुक होत आहे. सोशल मीडियावर सध्या शिवसेनेच्या नेत्या ज्योती वाघमारे यांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. यावर ज्योती वाघमारे म्हणाल्या की, मी जिल्हाधिकाऱ्यांना दोन नंबरच्या धंद्याला संरक्षण देण्यासाठी टेंडरसाठी किंवा बेकायदेशीर कामासाठी कॉल केलेला नव्हता, तर पूरग्रस्त गावात प्रशासनाचे जेवण पोहोचत नसल्याचे प्रशासनाला सांगितले होते, तर तो माझा गुन्हा आहे का? गोरगरिबांचा आवाज बनणं गुन्हा असेल तर तो हजार वेळा मी करेल. गावात मदत पोहोचत नसल्याने मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला होता, असं शिवसेनेच्या नेत्या ज्योती वाघमारे यांनी म्हटलं आहे. राज्यात अतिवृष्टी झाल्याने मोठं नुकसान झाले आहे. सध्या पंचनामे सुरू असून संकट अजूनही टळले नाही. प्रशासन आजही अलर्ट मोडवर आहे. राज्यावरील कमी दाबाचा पट्टा आता कमी होताना दिसतोय, असं हवामान खात्याने सांगितलं आहे. परंतु आजही काही भागात हवामान विभागाने अलर्ट जारी केला आहे. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. काल झालेल्या दगडफेकी प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जवळपास दोनशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हे दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. रास्ता रोको करून जमावाने केलेल्या दगडफेकीत सात पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पोलिसांनी आतापर्यंत एकोणचाळीस जणांना ताब्यात घेतलं आहे. नवी मुंबई पोलिसांनी स्पा आणि वेलनेस सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या एका रॅकेटवर मोठी कारवाई करत पंधरा महिलांना मुक्त केले आहे. या कारवाईत थायलंडमधील दोन तरुणींसह इतर महिलांचा समावेश असून स्पा सेंटरचा मालक आणि त्याचा सफाई कर्मचारी यांना पोलिसांनी अटक केली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.